या आतमध्ये घ्या. ए, आरोपी दोन काळे शर्टवाले.
ए भाऊ, थांब ना, साहेब आले होते ना.
अरे इसके शॉट ले लेते.
श्रीमान सर, उभे राहना फटाफट. चला आणा रे.
गावीत आपल्या याच्यात.
सर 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 साहेब कसं बुलेटला सब टीम आ जाएगी. साहब नहीं आए.
या गुन्ह्याची उकल केली आहे, नेमकं काय काय अ, निष्पन्न झालं?
दिनांक सतरा दोन पंचवीस रोजी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः दुपारी दोनच्या सुमारास श्री ज्वेलर्स येथे तीन अज्ञात चोरट्यांनी पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांनी तिथलं सोनं चोरी केलं होतं. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला रॉबरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखा युनिट एक आणि गुन्हे शाखा युनिट दोन असे दोन आम्ही टीम तयार करून माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांनी आम्हाला आदेश दिले होते, हा गुन्हा कुठल्याही परिस्थितीत उघडकीस आला पाहिजे. त्यानुसार आम्ही सर्वांनी घटनास्थळी व्हिजिट केली होती. त्या अनु अन्वये आज मिळालेल्या माहितीनुसार व सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आमच्या पूर्ण टीमने दोन दिवस कंटिन्यू त्या एरियातील सर्व तांत्रिक विश्लेषण केले, काही फोनचं ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर आज एक आरोपी पकडण्यात यश आलेलं आहे. त्यामध्ये अ, सोन्याचे दागिने व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल ही जप्त करण्यात आलेली आहे. त्यात जो आरोपी अटक केलेला आहे त्या त्याच्यावर सातपूर पोलीस स्टेशनला दोन हजार एकोणीस साली एक चे एक चे स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे आणि आता पुढील कारवाई आम्ही अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहे. दोन आरोपी याच्यात पाहिजे आहेत, त्यासाठी दोन टीम रवाना केलेल्या आहेत आणि त्या टीमला अद्याप आरोपी शोधत आहेत. आरोपी तो इथला आहे, बाकीचे दोन आरोपी ते नाशिकच्या बाहेरचे आहेत आणि त्यांनी इथं रेखी केली होती पूर्ण त्या गुन्हे याची श्री ज्वेलर्सची सगळी पाहणी केली होती आणि ते गुन्हा करण्याच्या आधी दोन ते तीन राऊंड त्यांनी तिथं मारले होते. तिथं आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री केली होती आणि त्यानंतरच हा गुन्हा केला होता.
या दोन शस्त्र वापरले होते किंवा ते ते मिळून आले का काय नेमके?
नाही, अद्याप जे दोन आरोपी आहेत आमच्याकडे पाहिजे आहेत, त्यांच्याकडे ते शस्त्र आहेत अशी आरोपींनी माहिती दिली आहे आणि त्यानुसार टीम रवाना झाली आहे. नाही, आता पकडल्यानंतर माहिती होईल.
नाही, अद्यापर्यंत फिर्यादीच्या म्हणण्यानुसार तीस तोळे सोनं गेलेलं आहे असं सांगितलेलं आहे. आम्हाला काही त्याच्यात चांदीचे दागिने मिळालेले आहेत आणि काही सोन्याचे दागिने मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आता ते बा तीन बाकी दोन आरोपी अटक केल्यानंतर सर्व मुद्देमाल रिकवर होईल.